नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर raj thackeray यांचं मुंबई येथील सभेमधील भाषण आणि त्यानिमित्ताने गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंनी औरंगजेबाच्या मुद्द्यावरून सरकारवर टीका ठोकली आणि त्याचवेळी रविवारी झालेल्या शिवाजी पार्क येथील मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात देखील raj thackeray यांनी औरंगजेबाच्या कबरेवरून राजकारण करणाऱ्यांना चांगलंच खडसावले आणि ठाकरे यांच्या त्या वक्तव्याचा आणि आव्हाड यांच्या टीकेचा आता एकत्रित व्हिडिओ समजा या माध्यमावर चांगलाच व्हायरल होत असून आता या दोन्ही पक्षाचे समर्थक नेमकी काय भूमिका घेत घेतील हे पाहावे लागणार आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, आपले raj thackeray साहेब यांनी दणकेदार असं भाषण केलं आणि सर्व जनतेसमोरही सांगितलं. तर अशा प्रकारे आपण बघितलंच असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या raj thackeray साहेबांबद्दल दोन शब्द आपण नोंदवले पाहिजेत आणि समोरच्या वाटचालीसाठी कशा प्रकारे घडत आहे तेही बघितलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.